करू का?
सिटिंग करताय, 2 मिनिटं. नाही नाही, बाकी थांबा, वेळ लागला.
औरंगाबाद जिल्हा राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाने आज छत्रपती शाहू महाराजांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी काव्य वाचनाच्या स्पर्धा आणि एक मेळावा भरवलेला होता. आज औरंगाबाद शहरात ग्रामीण भागातले अनेक शेतकरी सकाळपासून भेटत आहेत. शेतकऱ्यांची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे आणि त्याविषयी राजेश टोपेजी, मी, जिल्हा अध्यक्ष आमचे पांडुरंग तांगडे पाटील आणि जिल्ह्यातल्या प्रमुख वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या जाऊन आयुक्तांना आम्ही भेट घेतली आणि आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आणि maharashtra त आणि विशेषतः औरंगाबाद जिल्ह्यात जी शेतकऱ्यांची अडचणीची परिस्थिती निर्माण झाली त्याविषयी आयुक्तांना आम्ही भेटलो. राजेश टोपेंनी मगाशीच प्रसारमाध्यमांना देखील कोणत्या कारणासाठी भेटलो हे आम्ही त्यांनी सांगितलंय. उद्यापासून विधानसभेच्या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे आणि या अधिवेशनाची सुरुवात होत असताना maharashtra तले वेगवेगळे प्रश्न म्हणजे पेपर फुटीच्या घोटाळ्यापासून ते वेगवेगळ्या पद्धतीनं राज्य सरकारने केलेले अनेक अक्षम्य त्रुटी ज्या आहेत त्या सर्वांच्यावरच maharashtra च्या सरकारला जाब विचारण्याचं काम आमची महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार करतील हा आम्हाला विश्वास आहे.
जे काही पीक विमे वाटप करण्यात आले, अक्षरशः शेतकऱ्यांना 35 रुपये, 12 रुपये ते 125 रुपये आणि 101 रुपये वर्गणी दिल्यासारखे त्यांना पीक विमे दिले. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कुणीही पाहायला तयार नाहीये.
शेतकऱ्यांचा पीक विमा ही योजना ही पीक विमा कंपनींचे नफेखोरीच्यासाठी जास्त प्रोत्साहन देणारी आहे. सगळ्या पीक विमा कंपन्यांनी हजारो कोटी रुपये मिळवले पण शेतकऱ्याच्या पदरात काही मिळालं नाही. maharashtra सरकारचं हे टोटल फेल्युअर आहे. पीक विमा योजना राबवत असताना 1 रुपयात विमा काढा आणि आम्ही तुम्हाला 1 रुपयाच्या विमामध्ये तुम्हाला सगळे नुकसान भरपाई मिळवून देतो असं सांगणारं सरकार हे पूर्णपणाने अपयशी ठरलेलं आहे. maharashtra तल्या सरकारमध्ये याबाबतीत कोणतीही जिव्हाळा आणि आपुलकीनं हा प्रश्न सोडवण्यासाठी कोणी प्रयत्न करत नाही, त्यामुळं याचाही maharashtra च्या विधानसभेत जाब विचारला जाईल.
जागा वाटपाची चर्चा आमच्या 25 तारखेला होत्या आणि काल, परंतु congress पक्षाची दिल्लीला बैठक असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा नवीन दिवस ठरवण्याचं काम आम्ही करणार आहोत. लवकरच बसू आम्ही.
तुम्हाला किती अपेक्षित आहेत जागा?
तसंच आकडा बाहेर सांगणं योग्य नाही, कारण जे काही आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवू ते कुठल्याच पक्षाने आकडे जाहीर करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सगळे एकत्रित बसून निवडून येणारा उमेदवार आणि सक्षमता, त्या भागातल्या जनतेचा पाठिंबा या सगळ्यांचा आणि झालेल्या लोकसभाच्या बाबतीत त्याचाही आम्ही विचार करू.
सुनील तटकरेकडून संसदेत
समान वाटप वगैरे असं काही आहे का जागांचं? जागांचं समान वाटप वगैरे असं काही?
अशी काही चर्चा झालेली नाही, फार प्राथमिक आहे सगळं.
288ला भागिले 96 असं काहीतरी होतं असं.
असं कोणता फॉर्म्युला अजून काढलेला नाही, ठरलेला पण नाही.
सुनील तटकरे यांच्याकडून संसदेमध्ये जो उल्लेख आहे ओरिजिनल राष्ट्रवादी असा करण्यात आला.
महाराष्ट्रातल्या जनतेनं त्याचा निकाल दिलेला आहे. ओरिजिनल कोण हे महाराष्ट्रातल्या जनतेनं निर्णयात्मक ठरवलेलं आहे. त्यात कुठली शंका ठेवलेली नाही. 4 इकडे आणि 5 इकडे असं नाही, 1 आणि 8 एवढा फरक आहे. म्हणजे महाराष्ट्रातली जनता कुठल्या बाजूने आहे आणि असली कोण और नकली कोण याचा निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेनं शिवसेनेबाबतीतही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही दिलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीने शहरामध्ये काही बॅनर लावले, त्या बॅनरमध्ये असा उल्लेख करण्यात आलाय, सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत जे काही पत्र आहे ते रद्द करण्यात यावेत, अशी वंचितची ही भूमिका आहे. तुम्हाला कसं वाटतं, तुमची काय भूमिका वाटते?
मी पाहिलेलं नाही वंचितने काय लिहिलेलं आहे, त्यामुळं मला बघितल्याशिवाय मी काय बोलणं योग्य नाही.
पिपाणी चिन्हाबद्दल, पिपाणी चिन्ह द्या राष्ट्रवादीला सांगितलेलं आहे, आयोगाकडे आपण पत्र दिलं, कॅन्सल होईल असं वाटतं.
पिपाणी वाजवणारा माणूस हे आमचं जे चिन्ह आहे, त्याच्याच बरोबर दुसरी जे एक इन्स्ट्रुमेंट आहे त्याला पिपाणी हे नाव त्यांनी दिलं, तुतारी हे नाव, आणि त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस याऐवजी तुतारी पण त्या याच्यात आहे, त्यामुळं अनेकांचा गोंधळ झाला आणि त्यामुळं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात 1,03,000 मतं आमची तिकडं गेली. त्या माणसाला फारसं कोणी ओळखत नाही, अशा माणसाला 1,03,000 मतं पडली. यातूनच दिसतं की निवडणूक आयोगाने याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे.
हे षडयंत्र वाटतं.
पण आत्ता असं म्हणतात
यायला लागले आहेत, त्यामुळं प्रत्येक मतदारसंघाचा विचार करून आम्ही योग्य तो विचार करू.
ते जुने घ्याल.
असा मी म्हणत नाही आहे, कारण काय आहे की आमच्या पक्षाला जो त्रास मधल्या काळात झाला त्या त्रासाची देखील आठवण
इथे जिल्ह्यामध्ये
नैसर्गिकरित्या राहणारच. त्यामुळं आम्हाला आमचा पक्ष वाढण्यासाठी जे योग्य आणि आवश्यक आहे आणि आमच्या पक्षाची प्रतिमा ज्यात खराब होणार नाही असंच पाऊल आम्ही टाकतो.
अजित पवार गटाच्या आमदारांनी काही तुमच्याशी संपर्क केला किंवा तुमच्या संपर्कात त्यांचे काही आमदार आहेत?
काय असं भाष्य वारंवार करणं हे आवश्यक आहे असं मला वाटत नाही. नुसता संपर्क, फोनवर बोलणं, काय करताय, येताय का जाताय याच्या चर्चा करणं, रिझल्ट मिळाल्यावरच ह्याच्यावर बोलणं योग्य आहे.
जिल्ह्यात थेट नाव घेऊन बोलायचं, सतीश चव्हाण जर येणार असेल तर येणार,
आमच्यासमोर असा प्रस्ताव आलेला नाही आणि जर तरच्या भाष्य केल्याने त्याचा फायदा किंवा गैरफायदा होऊ शकतो लोकांना, त्यामुळे आम्हाला याच्यावर काही बोलायचं नाही.
येणार. मेळाव्याचा टोन जो होता,
तो तुम्ही ऐकलायच.
पाटील साहेब, तुम्ही पाहताय मराठवाड्यामधलं जे वातावरण आहे थोडंसं दूषित झालंय, जातीपातीचं वळण मिळालंय, त्यामुळे असं झालं की अक्षरशः शेतातला माणूस, बांधावरचा माणूस एकमेकांना बोलत नाहीये. आधी जिव्हाळ्याचे संबंध होते, हे कसं मिटवलं जाऊ शकतं किंवा हे कसं थांबवलं?
हे अतिशय गंभीर आहे. सामाजिक एकता राहिलीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत सर्व जाती धर्माची लोक गावात गुण्यागोविंदाने राहत होती, ते वातावरण पुन्हा निर्माण करण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत आणि ते होणं आवश्यक आहे.
लक्ष्मण हाकेंनी एक हाक दिलेली आहे, पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि जरांगेच्या जे सध्या चालू आहे त्या बाबतीमध्ये मला वाटतं तेच चांगलं होईल.
काय मला ऐकू आलं नाही प्रश्न.
शरद पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि ही जी कटुता निर्माण झाली सध्या मराठा आणि
पवार साहेबांची ही भूमिकाच आहे. पवार साहेबांनी कालही पत्रकार परिषदेत सूर्यकांता पाटील खासदार, माजी खासदार यांचा प्रवेश झाला त्यावेळी ही भूमिका मांडलेली आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा विधानसभेत उचलणार आहात.
अनेक मुद्दे आम्ही हातात घेणार आहे जे लोकांच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत आणि त्या प्रश्नांची तड लावण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आता काय झालंय की ही विधानसभा आश्वासन देणारी विधानसभा आहे, ही खरं बोलणारी विधानसभा या 12 दिवसात दिसेल असं मला वाटत नाही. जे लोकांनुनयी आहे लोकप्रियता मिळवण्यासाठी आणि झालेलं डॅमेज सरकारला जे आहे, सरकारी पक्षाला, ते कंट्रोल करण्यासाठी पाहिजे तो आश्वासन आता हे देतील असं माझी खात्री आहे.
ऑगस्टमध्ये तुम्ही यात्रा काढणार आहे का? यात्रा कुठून निघणार?
समारोप कुठे होणार त्या यात्रेचा?
ते आम्ही यात्रा शिवनेरीवरून, जुन्नर शिवनेरीवरून काढणार आहोत आणि महाराष्ट्रभर ती जाईल.
समारोप कुठं होईल?
समारोप ठरलेला नाही, पण
तुम्ही बोलताना मगाशी जो विश्वास दाखवला, जे उमेदवार तुम्ही उभा केले होते घवघवीत यश मिळालं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं चित्र कसं असेल, काय वाटतं, काय विश्वास व्यक्त केला जातो?
आमचं चित्र फार चांगलं असेल आणि ज्या पद्धतीनं जनतेचा प्रतिसाद आमच्या पक्षाला मिळतोय तो पवार साहेबांच्या प्रती जनतेचा असणारा आपुलकी आणि आदर यामुळे मिळतोय. तसं शिवसेनेला देखील उद्धव ठाकरे साहेबांच्यामुळं असणारी आपुलकी, प्रेम याच्यामुळे मिळतोय, congress लाही मिळतोय आणि त्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या याच्यात हा पाठिंबा हा अधिक वाढेल.
सर, राष्ट्रवादीचे आमदार येणाऱ्या विधानसभेत,
आत्तापर्यंत लोकांना असं वाटत होतं की मोदींचा पराभव होणं शक्य नाही, भारतीय जनता पक्षाची मतं कमी होणं शक्य नाही, पण यावेळी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं दाखवून दिले. मी याचं श्रेय जनतेला देतो की त्यांनी जनतेनं सर्वांनाच व्यवस्थितपणाने जागा दाखवली.
सर, एकूण राष्ट्रवादी म्हणून दलित आणि मुस्लिम याची उमेदवार म्हणून संख्या वाढ तुम्हाला विधानसभा मिळाली पूर्वीच्या आणि आत्ताच्या तुलनेमध्ये तुम्हाला असं काही होतं?
आम्ही अजून उमेदवारांच्या व्यक्ती केंद्रित उमेदवारांच्या चर्चा केलेल्या नाही आहेत, त्यामुळं कोणत्या जागा मिळत आहेत त्यावर त्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत.
महिलांना आणि तरुणांना काय संधी देणार आहे?
तरुणांना, महिलांना चांगली संधी मिळेल आणि आपण मगाशी ज्याचा प्रश्न विचारला त्याही घटकांना जास्तीत जास्त संधी देणार आहोत, पण आज त्याच्यावर भाष्य करता येत नाही कारण आमचं जागा वाटप झालेलं नाही.
सांगलीतला तिढा मिटेल का या विधानसभेच्या?
सांगलीत कोणताही तिढा नाही आहे, अतिशय चांगलं चाललेलं आहे आणि एक शो पूर्ण झालेला आहे, आता दुसऱ्या शोसाठी आम्ही सगळे एकत्रितपणाने काम करतोय.
सर, छत्रपती sambhaji nagar जिल्ह्यातल्या विधानसभेमध्ये ग्राउंडवर आता राष्ट्रवादीचे आमदार उमेदवार द्याल का तुम्ही? आतापर्यंत पदवीधर आणि शिक्षक याच्यामध्येच आमदार म्हणून निवडून आले.
काय काय काय
आता जी येणारी विधानसभा आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे उमेदवार उतरवणार आहात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधानसभेत
विधानसभा ना? हो ना, आमचा राजकीय पक्ष आहे, ते आम्ही उमेदवार असतातच आमच्या या जिल्ह्यात, औरंगाबाद शहरामध्ये जागा वाटप झाल्यावर सांगू आम्ही.
जागा देणार का?
आमची आग्रह आहे, पण ते विनाकारण आमच्या महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण करणारं कोणतंही वाक्य मी उच्चारणार नाही.
इथे लोकसभेमध्ये
हिट अँड रन प्रकरण झाल्याच्या नंतर पुण्यामध्ये आता ड्रग्ज प्रकरण गाजतंय. ड्रग्जचे धागेदोरे हे मोठमोठे लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत, मात्र थांबायला तयार नाहीत. केंद्रबिंदू पुणे होत चाललंय, त्याकडे गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं का?
सगळ्या महाराष्ट्राला ड्रगचा विळखा बसलेला आहे.
महाराष्ट्रातल्या तरुणाईपर्यंत सहजगत्या ड्रग पोचवणाऱ्या गँग्स आणि त्यांना सपोर्ट करणारं गृह खात्यातले पोलीस हे एक मोठं नेक्सस तयार झालेलं आहे. अनेक पानपट्टीवर देखील ड्रग उपलब्ध होतात असं मला अनेक कार्यकर्ते आणि लोक सांगतात की असे प्रकार चाललेले आहेत आणि लहान वयातच ड्रग चा विळखा अनेक तरुणाईला बसायला लागलेला आहे आणि पुणेमध्ये तर प्रचंड हे अनुभव यायला लागलेले आहेत. आणि मला वाटतं की राज्य सरकारच्या गृह खात्याचं हे टोटल फेल्युअर आहे. महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला चांगलं वळण लावण्याऐवजी पब आणि ड्रग या दोन संस्कृतीचा विळखा बसतोय आणि गृह खातं या सगळ्यांना थांबवण्याच्या ऐवजी दुर्लक्ष करून प्रोत्साहन देतं असं मला वाटतं.
साहेब, स्ट्राईक रेटच्या दृष्टीने लोकसभेचा जर विचार केला तर विधानसभेसाठी भविष्यात jayant patil मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळतील का महाराष्ट्राच्या जनतेला आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना?
मला मगाशी पण सांगायचं होतं, विसरलो मी तो. jayant patil मुख्यमंत्री किंवा अ ब क मुख्यमंत्री याच्यात महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याने स्वाधीन आज कुठल्याही पक्षाने नावं घोषित करणं किंवा हे करणं याने आमची महाविकास आघाडीची एकता ही सक्षम राहिली पाहिजे, त्यात कुठे गॅप तयार होऊ नये म्हणून कुठल्याही महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाने मुख्यमंत्री अमका होणार, तमका होणार, तमका होणार अशी भाष्य करणं टाळलं पाहिजे असं माझं मत आहे.
नाही, पण तुम्हाला किंगमेकर आणि सेनापती म्हटलेलं तुमच्याच पक्षातल्या काही लोकांना आवडत नाही.
त्यांनाही आवडायला लागेल, तुम्ही घाई करू नका. Time is the solution.
Vanchit Bahujan Aghadi सोबत आली तर घेणार आहेत तुम्ही विधानसभेला?
मला माहीत नाही, अलीकडे माझा बाळासाहेबांशी अलीकडे संवाद झालेला नाही निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर, त्यामुळे त्यांच्या मनात काय मला माहीत नाही. आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत शेवटपर्यंत प्रयत्न करत होतो, नाही आम्हाला यश आलं. आता माहीत नाही त्यांच्या मनात काय आणि आम्ही आमच्या महाविकास आघाडीची चर्चा अजून एकत्रित बसलेलोच नाही, त्यामुळे इतर पक्षांच्या कन्सेंटने काही करायचं असेल तर करू शकतो आम्ही.
साधारण कधी ठरतंय तुमचं एकत्रित बसायचं?
उद्याच बसणार, सॉरी 25 तारखेला कालच बसणार होतो, पण ते शक्य झालं नाही. congress पक्षाची दिल्लीला काहीतरी बैठक होती असं मी ऐकलं, त्यामुळे आता नवीन तारीख ठरेल लवकर.
तुम्ही मगाशी बोलताना म्हटले हे सरकार फक्त 2च महिने राहील आणि शेवटचं अधिवेशन राहील, हा इशारा कसा?
सरकार 20 ऑक्टोबरला विधानसभा होणार, 20 सप्टेंबरला साधारण कोड ऑफ कंडक्ट येईल अशी अपेक्षा आहे. त्याचा अंदाज साधारणपणे 1-2 सप्टेंबरपासून होईल. 20 ऑगस्टला निवडणुकीचे मतदार याद्या जाहीर होतील. त्यामुळं 20 ऑगस्ट नंतर इलेक्शनचा मोड असेल. त्यामुळं ह्या 12 दिवसात सरकार ज्या घोषणा करेल त्यांना ते पार पाडण्यासाठी देखील वेळ मिळणार नाही. या घोषणा हवेत राहतील, कागदावर राहतील. आमचं सरकार येईल त्यावेळी आम्ही त्यापेक्षा उत्तम योजना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणणार आहोत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी एकीकडे देशाचं नाव खूप मोठं होतं असं म्हणतायत, मात्र एक चिंताजनक बातमी आहे. पाणी टंचाईचं संकट भारताची बाजारातील कर्ज क्षमतेची धोक्याची घंटा जी आहे ती वाढतीये, कारण आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सी मुडीजचा हा भारतासाठी एक अलर्ट आहे.
काय काय
पाणी संकट जे आहे ते भारतावर निर्माण झालेलं आहे, त्यामुळे इतर देशांकडून कर्ज मिळणं, पाणी संकट शहरा भवितव्यामध्ये
पाणी
कर्ज क्षमता देशाची कमी होते आहे.
पाणी पाणी म्हणतात,
पाण्या पाण्या.
ड्यू वॉटर क्रायसिसमुळं कर्ज क्षमता कमी होते असं मुडी म्हणते.
वॉटर. हां, ओके ओके ओके.
त्याच्यामुळं आपलं रेटिंग कमी होतं देशाचं.
नाही, आपल्या देशानं 205 लाख कोटी रुपयापर्यंत का 210 लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज उभं केलेलं आहे. आणि यापूर्वी एक IMFने, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जे आहे, त्यांनी एक इशारा मागच्या वर्षी दिलेला होता की तुमचं कर्ज काढण्याचा जो वेग आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळं श्रीलंकेसारखी परिस्थिती होईल, त्यामुळं आधीच काळजी घ्या. त्यामुळं मला वाटतं की केंद्र सरकारने या सगळ्या काळज्या घेऊन सरकारमध्ये काम केलं पाहिजे.
maharashtra सरकारची कमी अर्थमंत्री होतात म्हणून.
maharashtra सरकारने त्यांना एवढ्या मोठ्या प्रकारात आता हे आमदार सांभाळण्यासाठी एवढे वर्क ऑर्डर आणि टेंडर काढून कामं दिलेली आहेत की त्या सगळ्यांची बेरीज जी आहे त्याचे पैसे द्यायला 3 वर्ष लागतील. एवढी आश्वासनं, तुझ्या मतदारसंघात 1500 कोटी, तुझ्या मतदारसंघात 400 कोटी, तुझ्या मतदारसंघात 5000 कोटी, हे आमदारच घोषणा करतायत माझ्या मतदारसंघात मी एवढे आणले. त्याची बेरीज केली तर महाराष्ट्राचं बजेट 3 वेळा मांडावं लागेल. त्यामुळे ही त्या त्या भागातल्या जनतेची फसवणूक आहे, त्याच्यापेक्षा काय नाही. नारळ फोडणे आणि कमिशन घेणे याच्या पलीकडं कमिटमेंट काही नाही आहे.